नमस्कार मित्रांनो, आज आलेलो आहे श्री क्षेत्र निमगाव खंडोबा येथे आणि आज निमगाव खंडोबा घाटामध्ये खेड तालुक्यातील सर्वात मोठी जी शिवजयंतीची जी यात्रा भरते ती निमगाव घाटामध्ये. आणि आज चौथा दिवस होता, सेमी फायनल आणि फायनलचा आज थरार होता. आज सेमी फायनलला जवळपास 56 गाड्या होते आणि नंतर मग फायनलमध्ये 35 गाडी घेतलेले. आज 1 नंबर फायनलचे मानकरी झालेले संतोष शेठ मांडेकर यांचा गोळी आणि निकाडे सरपंच बांबोली यांचा रावण बैल. आज मांडेकर सरपंच यांचा जो कांड्यावरती जी बैल पळत होती ती शंभू आणि बकासूर. आणि आज 1 नंबर फायनलचे मानकरी, ट्रॅक्टरचे मानकरी झालेले. आज इथं संघटना सगळी उपस्थित आहे, संघटनेची थोडक्यात मुलाखत घेतलेली आहे, या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ सुरू करूया. सरपंच नमस्कार.
नमस्कार.
कसं होतं एक आज नियोजन? आज खेड तालुक्यातील सर्वात मोठी शिवजयंती होती आणि आज मेगा फायनल आणि फायनलचा शेवटचा दिवस होता. आज एक प्रकारे 1 नंबर फायनलचे मानकरी झालेले. आज गोळीबरोबर रावण होता, परत घरचा शंभू आणि बकासूर होता. तर नियोजन कसं काय होतं आजचं?
पहिली गोष्ट, यात्रा कमिटीने पण एकदम व्यवस्थित नियोजन पार पडलं. गाडा मालकांनी पण त्यांना व्यवस्थित साथ दिली, एकदम व्यवस्थित असं मार्गदर्शन पण झालं गाड्या मालकांना. आणि आजचा आमच्यासाठी एकदम आनंदाचा क्षण होता, एकदम म्हणजे एकदम असा वेगळाच, म्हणजे जे घडायचं होतं ते म्हणजे मनाला शांती भेटली की ते घडलं आमच्याकडून. बैलांनी पण एवढी महत्त्वाची साथ दिली की एकदम एक नंबरमध्ये, की अपेक्षेपेक्षा बाहेर.
आज काय सांगसान, आज ज्यावेळेस सेमी फायनल आणि फायनलचा ज्यावेळेस राऊंड चालू झाला होता, बाऱ्यांचा अंदाज एका चढ एक बाऱ्या होत चालल्या होत्या. तुमची ज्यावेळेस बारी आली होती त्यावेळेस काय चाललं होतं नेमकं?
आता पहिल्या सिरियलला आमची बारी 12:09 झाली ती. आम्हाला फक्त फायनल मेगा फायनलचा अंदाज 12:01 एक बारी आली आमची. आम्हाला अंदाज आला की बैल आमची चांगली पळाली, एकदम व्यवस्थित मनासारखी पळाली. त्याच्यामुळे आम्हाला अजून थोडी आतुरता राहिली की बारी आमची 12च्या आतून म्हणजे सेकंड ठेवून बारी आमची राहणार 100%. आणि शेवटी तेच झालं, बैलांनी आमची राखली सगळी व्यवस्थित.
आज गोळीबरोबर रावण होता, तर रावण बरोबर नियोजन कसं काय होतं आज?
एकदम व्यवस्थित. फक्त आमच्या पहिल्या वेळेस जर आमच्याकडून थोडीशी चूक झाली की गोळीची थोडी चूक आमच्याकडून ढिली राहिली होती, पण ती चूक आम्ही लास्टच्या सेपरेट फायनलसाठी जेव्हा बैल घेतली तेव्हा ती चूक आम्ही सुधरून झुपण्या फिट केली. म्हणजे जेवढा गाडा करायचा गोळीने तेवढा गाडा 100% केला.
यात्रा कमिटीचं कसं होतं एक नियोजन आज?
यात्रा कमिटीचं नियोजन एकदम भारी, एकदम व्यवस्थित. पाऊस निसर्गाने पण साथ दिली, एकदम व्यवस्थित यात्रा शेवटपर्यंत पार पडली, एकदम भारी नियोजन झालं.
अथर्व शेठ नमस्कार.
नमस्कार.
आज 1 नंबर फायनलचे मानकरी आहे. आज आपलं घरचा कांड पळालेलं आहे, बैलांपुढे होतं ते शंभू आणि बकासूर. नियोजन चांगलं होतं आणि कांड्याची साथ आज बघितलंच असेल तुम्ही घाटामध्ये.
हां,
प्रत्येक ज्या बाऱ्या यायच्या त्या कांड्याने थोड्याशा पॉईंटला कमी जास्त कमी जास्त व्हायच्या. आज कांड्यानी चांगली साथ दिली, तर कसं होतं एक कांड्याचं नियोजन तुमचं घरचं?
कांड्याचं नियोजन अतिशय चांगलं होतं. आता विषय काय होता की दोन्ही कांड पहिले एकत्र एका वाट्यात असायची म्हणून ती चिडून पळत नव्हते. तर आपण आपला बकासूर येरवडे सरपंचाकडे पाठवलेला आहे. तर तिकडे पाठवल्यापासून त्या दोन्ही बैलांचं जुळायला लागलं पळायला. पण ते त्यांचा कधी योग आला नाही की एकत्र झोपायचा. आज तो योग आला आणि त्या कांड्यांनी पण दाखवली. इथं चांगल्या चांगल्यांचे कांडे खिटले, पण आपलं जे एकमेव कांड असं होतं जे अंतर टाकून पळालं दोन्ही तिन्ही राऊंड.
आज काय होते, आज संघटनेत तरुण पिढी आहे तुमची, आज सगळी तरुण पोरं आहे, तर काय सांगसान या संघटनेबद्दल काय सांगता? जेवढी साथ भेटलेली आहे तेवढी चांगली आहे आज संघटनेला.
हा, संघटनेशिवाय गाडा काय पळत नाही आणि संघटनेची साथ आहे म्हणून आज आम्ही इथं एक नंबरमध्ये राहिलेलो आहे. संघटना नसेल तर बैलगाडाही पळू शकत नाही.
गोळी मागचा सीझन सुद्धा 1 नंबर गाजवलेला त्यांनी आणि आता चालू सीझनला आज खेड तालुक्यातली सर्वात मोठी जी यात्रा असते ती शिवजयंती म्हणून नाही का, म्हणजे यात्रेच्या एंडिंगलाच असते. आज गोळीने 1 नंबर काम करून गेलेला आहे, तर काय सांगता आज गोळीचं? गोळीची खरेदी कुठनं झाली ते सांगा आम्हाला.
गोळीची खरेदी गाडीतून झाली ती. आपल्या पडवळांची गाडी होती, तर गाडीतून घेतला होता गोरा बारीक असताना, 5-6 महिन्याचा गोरा होता. तर त्याला मागच्या सीझनला आपण जोगटात घेतला बडून बिडून. तो 2 दाते असतानाच आपण त्याला वाढवला. वाढवल्यापासून बैलाची एक पण बारी पडलेली नाही. चरवलीपासून सुरुवात झाली, आता 30-40 घाट होत आले, बैल कायम एक नंबरमध्ये. किती काय वाटलं, एकटा गेला तरी एक नंबरच बिडावणार असं त्याच्यात दमक आहे एकट्यात. तर आज आम्हाला माहीत होतं 100% की तो एक नंबरला आपली बारी ठेवणार. जर आपल्याहून काही चुकमुक नाही झाली तर तो त्याच्या मनाने तो 100% बारी एक नंबर ठेवणार हे आपल्याला माहीत होतं आणि ते त्यांनी करून दाखवला.
गेल्या वर्षी बेरदोडीचा जो घाट होता तो घाटामध्ये गोळीने 1 नंबर म्हणजे एकट्याने बारी भिडवली होती आणि तुम्ही बघितलंच असेल आज मोठी यात्रेमध्ये आज ज्यावेळेस गोळी पळाला त्यावेळेस प्रेक्षकांचं लक्ष गोळीकडं आणि रावणकडेच होतं, पण बारी झाल्यानंतर ना एक प्रेक्षकांचा जरी जल्लोष बघितला, टाळ्या झाल्या घाटात आणि तुमचा आनंद वेगळाच होता. काय सांगसान आज?
हा, आता 800 गाड्यामधून जर आपण एक नंबर फायनल राहत असेल तर आनंद हा 100% राहणारच. सगळ्यांनी आनंद व्यक्त केला, कपडे काढून व्यक्त केला वर. पण हा आनंदी असल्यामुळेच सगळ्यांनी म्हणजे एकदम विसरून गेले सगळे बाण आणि फार घसा बसेपर्यंत सगळ्यांचा फार वाडावरड चालले होते.
नियोजन कसं असतं घाटात आल्यानंतर ना, एक जुपणीवरती कसं असतं नियोजन काय?
जुपणीचं सगळं नियोजन प्रणय मांडेकर माझे मोठे बंधू यांच्या का असतं.
आणि कसं असतं बाई नियोजन कसं असतं घाटात आल्यावर?
घाटात आलं नियोजन म्हणजे सगळं संकेत मोहिते, आपले विशाल पवार असतील, यश मांडेकर असतील, हे सगळे बैलांचं उतरवणं वितरणं, बैल बांधणे, परत बैलांचं पाणी बिणी सगळं घाटात सगळं हेच करत असते. दुपण्यापासून तर फार सोडण्यापर्यंत सगळं पोरच काम करते सगळे.
आज घाटामध्ये आपल्या गोळीबरोबर निकाडे पाटलांचा जो रावण होता, तर काय सांगसान रावणबद्दल आज?
नाही, रावण चांगलाच बैल आहे. याच्या आधी पण त्या चांगल्याच बाऱ्या होत होत्या. गोळीसोबत आम्ही 4-5 घाट झाले झोपतोय, त्याचसोबत पण चांगल्याच बाऱ्या होत आहे. आणि मेन गोष्ट म्हणजे तो बैल बिताडाच्या कडनी पळतोय, त्यामुळे जास्त गाड्या राहतोय. आणि काय शिस्तीचा बैल आहे चांगला तो.
शिस्तीचा वाट
रावणला तुम्ही पहिल्या घाटात कुठं बघितलं पळताना आता?
शिंद्यामध्ये.
पहिला आम्ही त्याला शिंद्यामध्ये बैल बघितला होता, तेव्हा उजव्या खांदा बैल पळत होता.
हां,
गोळीसोबतच पहिल्यांदा खांद बदलला त्याचा आणि डावीला बैल घेतलाय.
गोळीबरोबर कोणते कोणते घाट पळालं? चार घाटात कोणते कोणते झाले?
बिरदवडीमध्ये एक पळाला, निरगुड चढला घाटाच राज झाली होती.
हां,
आणि त्याच्यानंतर अजून लिमगावला पळाला त्याच्यानंतर.
निमगावला.
हां,
आज काय सांगसान, आज 1 नंबर फायनल आहे, ट्रॅक्टरचे मानकरी आहे, संघटनेबद्दल काय सांगसान?
आता काही एक नंबर फायनल झाली म्हणल्यावर सगळी संघटनाच खुश आहे. आज जे पाहिजे नव्हतं ते झाले आणि गोळीने पण त्याचं काम करून दाखवले.
काय वाटलं पहिल्या दिवशी, पहिला राऊंड कसा वाटला तुम्हाला आणि आजचा जे सेमी फायनल आणि फायनलचा राऊंड कसा वाटला? कारण काल पाऊस झाला होता, आज धावपट्टीमध्ये सध्या म्हणजे कस टाकली होती नाही का, तर काय वाटलं तुम्हाला आजच्याला, कसं वाटलं?
पहिल्या राऊंडला पण आतूनच बारी आली असती चांगली, पण गोळीची जरा झोपणी दिली होती, त्यामुळे त्याचं गळपॅन्ड गुतलं. तेव्हा जरा आमची बारी लांब गेली, 12-09 झाली. आणि नंतर सेमी फायनलला 12-01 झाली आणि फायनलला 11-86 झाली. चांगली बैल पळाली.
यात्रा कमिटीचं काय सांगसान, आज नियोजन कसं होतं? कारण आज जरी बघितलं तरी वातावरण आज पावसाचं वाटत होतं सकाळी आल्यानंतर ना, तर यात्रा कमिटीने आज सेमी फायनल आणि फायनल आज लवकरच उरकून टाकलेली त्यांनी. कसं होतं नियोजन त्यांचं आज?
नाही, लिमगाव म्हणलं की नियोजन टॉपचंच असतंय. आणि जरा पावसामुळे त्यांनी पण लवकर नाही का आज पाऊस नाही पडावा म्हणून आपलं पटक्यानी फायनल उरकून घेतली. चांगले झालं नियोजन.
काय सांगसान आज गोळीबद्दल काय सांगसान तुम्ही?
नाही, गोळी तर चांगलंच आहे. गोळी आता जसा आम्ही पळवितोय तेव्हापासून अजूनपर्यंत बारी नाही पडलेली गोळीची. दुसरा होता तेव्हापासून आम्ही नाही आपल्यापासून त्याला पळवतोय. 30-40 गाठ झाले त्याच्या, अजूनपर्यंत बारी नाही पडली.
मोहिते पाटील नमस्कार.
नमस्कार.
नियोजनाचं हे बादशाह म्हणून आज तुमची संघटनेत खूप मोठी चर्चा आहे, तर आज 1 नंबर फायनलचे मानकरी आहे, काय आहे आज निमगाव घाटाबद्दल? आज देवाच्या दारात 1 नंबर आहे.
आम्हाला निमगावचा घाट हा 2014 अनिल बाबा राक्षे त्यांच्या वेळेस सुद्धा आमची 2 नंबर फायनल होती. बुलेटचा मानकरी होता मचा. आणि त्याच्यानंतर आमचा गोळीसुद्धा आज 1 नंबर फायनलला राहिलेला आहे. आमची जी अपेक्षा होती ती त्यांनी पूर्ण करून दिलीत आज. आणि आजचं नियोजन सगळ्या <clears throat> आमच्या तरुण पिढीकडेच होतं, त्यामुळं नियोजन आम्ही केलं. आता पहिल्या राऊंडला जरा जुपणीचा गोळ झाल्यामुळं थोडंसं चुकमुक झाली होती, पण तरी पण बैलांनी करून दाखवलं होतं. पण फायनलला आम्ही जुपणी व्यवस्थित केल्यावरती त्यांना जे दाखवायचं ते दाखवून दिलं त्यांनी.
आज 2014 साली तुम्ही म्हणले आपला मचा, त्याच्यानंतर ना लक्षाने पण काही काळ गाजावला,
मचा,
3 वर्ष 1 नंबर फायनल आहे इथं.
तर काय सांगसान लक्षाबद्दल? आणि त्याच्यानंतर हारणे आला, हारण्यानंतर ना गोळी, शंभू पण, काय सांगता?
आता लक्ष तर लक्षात होता, अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे लक्ष काय होता. त्याच्यानंतर हरण्यांनी कोणताच असा टॉपचा घाट नाही की तिथं हरण्या फायनलला राहिला नाही, त्याला मोठ्या मैदानाचा मोठा वस्तादच म्हणतात. आणि त्यानंतर गोळी तर जागा चालवतोच आहे. शंभू पण अजूनपर्यंत त्यांनी कधीच कांड्याला शिवून दिलं नाही मागून बैलांना. आणि त्याच्याबरोबर आज बकासूर टाकला होता आमचा. बकासूर पण बऱ्याच दिवसातून दोघं एकत्र आल्यामुळं त्यांनी कांड्याचं असं अंतर दाखवलं की आजच्याला कोणाचं एवढं कांड्याचं अंतर नव्हतं कोणत्याच राऊंडला. तिन्ही राऊंडला आमचं कांड अंतर टाकूनच गेलंय.
चालतंय, धन्यवाद. आणि आज 1 नंबर फायनलचे मानकरी झालेले आहे. खेड तालुक्यातील सर्वात मोठी जी यात्रा शिवजयंती म्हणून, म्हणजे जी एंडिंगची यात्रा असते, सीझनची एंडिंगची यात्रा, त्या यात्रेमध्ये 1 नंबरचे आणि ट्रॅक्टरचे मानकरी. तुमचं सर्वात प्रथम अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.